नमस्कार, मी पंजाब डख. आज 28 ऑगस्ट, 29 आणि 30 तारखेपर्यंत आणखीन 3 दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं पेंडोलता पडणार आहे, पण राज्यात हा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे आज जास्त पाऊस कोणत्या भागात पडणार आहे. तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार आहे. आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे 28, 29, 30 म्हणजे आणखीन 3 दिवस पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर मुंबईला देखील हा म्हणजे आज बऱ्याच आजपासून चांगला पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे थोडे पावसाची स्पीड वाढणार आहे. 2-3 दिवस पाऊस सुरू होता मुंबईला, पण मुंबईला देखील आज 2-3 दिवसमध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मुंबईला 28, 29, 30च्या दरम्यान मुंबईला देखील जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हे मुंबईकरांच्या जनतेचे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये देखील ना जवळपास 28, 29, 30 ऑगस्टपर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर परत एक ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच कोकण, त्याच्यानंतर अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर जिल्हा ह्या भाग पट्ट्यात मात्र आज देखील खूप जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडन, कुठं रिमझिम पडन, कुठं वाहुनी पडल, कुठं पेंडोलता पडन, म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातल्या अंदाज शेतकऱ्यांना अंदाज यायचा. त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बघू. उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे म्हणजे ह्या जवळपास 28, 29, 30 या 3 दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी रिमझिम पडन, कुठं मुसळधार पडन, पण काही ठिकाणी वाहून होईन, कुठं रिमझिम पडन, कुठं पेंडोलता समाधान मानावं लागेल, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे. तर सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, संभाजीनगर आणि जालना हे मराठवाड्यामध्ये काय होणार आहे, आज देखील दुपारच्या नंतर खूप काही काही ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्यात देखील सांगायचं झालं तर मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास 28, 29, 30च्या दरम्यान चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परत मग राज्यात आता परत पाऊस कधी पडणार आहे, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सर्वप्रथम आपण काय करू की हे पाऊस 30 तारखेपर्यंत पडणार आहे, पण 31, 1, 2, 3ला परत थोडी उघाड देणार आहे. पण 31 ऑगस्ट आणि 1, 2, 3 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात समजा.